नमस्कार, इथे आपल्याला प्रश्न असा दिलेला आहे की एका फाशाची सहा पृष्ठे पुढील प्रमाणे आहेत. हा फासा एकदाच टाकला तर पुढील घटनेसाठी संभाव्यता काढा. आणि घटना काय दिलेली आहे? घटना एम वरच्या पृष्ठभागावर मिळणारे अक्षर हे इंग्रजी मालेतील स्वर असणे. मग आता हा प्रश्न सोडवण्यासाठी अगोदर आपण नमुना अवकाश शोधूयात. तर इथे लिहायचं आहे नमुना अवकाश. नमुना अवकाशला आपण एस असं लिहितो, बरोबर. आता नमुना अवकाश काय येतील, तर जी सहा अक्षरे आहेत ती सहा अक्षरे नमुना अवकाश येतील. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे A B C D E आणि ओ. तर इथे नंबर ऑफ एस किती येईल? सहा अक्षर आहेत म्हणजे नंबर ऑफ एस सहा येईल. आता पुढे आपल्याला घटना दिलेली आहे, तर ही घटना लिहूयात. घटना एम, घटना एम आहे वरच्या पृष्ठभागावर मिळणारे अक्षर इंग्रजी वर्णमालेतील स्वर असणे. म्हणून आता आपण काय करायचं आहे, तर ह्याचे नमुना अवकाश लिहायचे आहेत. तर इथे नमुना अवकाश काय येतील बघा, तर नमुना अवकाश एम बरोबर स्वर कोणते आहेत इथे, तर पहिला स्वर आहे ए, त्यानंतर ई, त्यानंतर ओ. तर हे तिन्ही स्वर आपण लिहून घेऊयात. तर इथे लिहायचं आहे ए, ई आणि ओ. तर इथे नंबर ऑफ एम मिळतील आता आपल्याला. नंबर ऑफ एम किती झाले? तीन स्वर आहेत म्हणून नंबर ऑफ एम तीन झाले. आता ह्यावरून आपण काय करूयात, तर ह्या घटनेची संभाव्यता काढूयात. म्हणून प्रोबॅबिलिटी ऑफ एम बरोबर नंबर ऑफ एम छेद number of S. Number of M आहे इथे तीन छेद नंबर ऑफ एस आहे सहा. तर इथे अंश आणि छेद दोघांनाही तीनने भाग जातोय, तीन एके तीन आणि तीन दुने सहा. मग आपल्याला इथे प्रोबॅबिलिटी काय मिळाली, म्हणजे आपल्याला जी संभाव्यता आहे ती संभाव्यता मिळालेली आहे एक छेद दोन. म्हणून आपण इथे लिहून घ्यायचं आहे घटना एम ची संभाव्यता एक छेद दोन आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा प्रश्न कंप्लीट केलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आणि जर इयत्ता दहावीच्या इतर सर्व लिंक तुम्हाला WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.